म्हणजे ही उलट बाजू आणि मार्किंग आपल्याला असं दिसेल. हे मार्किंग केलेलं जे आहे तो पुढच्या मुंड्याला तो भाग येणार आहे. चारी बाजूंना शिलाई झालेली आहे. आता जादाचा कापड कापून टाकायचा. हे कापताना खाली कोणतंही कापड ठेवू नका, नाहीतर कापून जाईल. आता तुम्ही म्हणाल इथे अस्तर मोठं झालं आणि हा जो मेन पार्ट आहे हा छोटा झालेला आहे, तो मी इथे सेम करून घेतलेला नाही आहे. हा जादाचा भाग आहे, तो नंतर हा स्लीव जोडल्यानंतर मी कापून टाकणार आहे. हा बघा, हा भाग सुद्धा मी नंतर कापून टाकणार आहे. आता हा दुसरा स्लीव्ह देखील मी अशाच प्रकारे तयार करून घेणार आहे. आता हे दुमडताना हा आपल्याला ही उलट बाजू आहे किंवा आतली बाजू आहे, आपल्याला हा समोरची जो काठ आहे तो दिसतोय, हा बघा इथपर्यंत घ्यायचा, नाहीतर हे अस्तर अशा प्रकारे उतरून आपल्याला समोरच्या बाजूला दिसणार. म्हणून आपण सरळ जी सरळ बाजू असते ती बाजू इथे आपल्याला पायपिंग सारखी दिसली पाहिजे. अशा प्रकारे ठेवून मग इथे शिलाई घालायची आहे. मधोमध एक नॉच देखील देऊन घ्यायचा, म्हणजे इथून जोडायला हात सोपं पडतं. त्यानंतर एकेका पार्टला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. हे आहे कटोरी. मार्किंग केलेला भाग अशा प्रकारे ठेवून वर दिसेल असं ठेवून हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. जर असं आपल्याला डायरेक्ट जोडता येत नसेल तर टाचण्या लावून घ्यायच्या आणि मग शिलाई द्यायची.
दुसरा भाग देखील मी अशाच प्रकारे तयार करून घेणार आहे.
जादाचा भाग कापून टाकायचा. अस्तराला नॉचेस दिलेले असतात मार्किंगचे, टक्स मार्किंगचे, ते परत एकदा देऊन घ्यायचे. मेन फॅब्रिकला दिलेले नसतात ना, म्हणून. आणि मग ते नॉचेस असे एकत्र करून आपल्याला यावर शिलाई द्यायची आहे. सुईतला दोरा निघालेला आहे, आधी पहिला मी घालून घेते. इथे मी डबल शिलाई देऊन घेणार आहे. ही झाली कटोरी तयार. दोन्ही कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता हे आहे योकपट्टी. योकपट्टी सरळ बाजू घ्यायची, त्यावर अस्तर ठेवायचा, सरळ बाजूने जोडायची आहे, म्हणजे पलटवून आपल्याला उलट्या बाजूला ती अस्तर घेता येईल. लगोलग ही देखील जोडून घेऊया. जादाचा भाग कापून टाकूया. त्यानंतर आपल्याला हा जो शोल्डर कटचा भाग आहे तो जोडून घ्यायचा आहे. सरळ बाजू बघायची, उलट बाजू बघायची आणि मग अस्तर लावायचं आहे. उलट साईडला म्हणजे आतल्या साईडला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता याचा साईडचं कापड कापून टाकूया.
हा झाला पूर्ण भाग. आता हा दुसरा तसाच मी तयार करून घेणार आहे.